तर अजित पवारांनी अजून एक गौप्यस्फोट केलेला आहे. 2017 सालीच भाजपसोबत जाण्याचं ठरलं होतं असं अजित पवारांनी दौंडच्या सभेमध्ये म्हटलंय. एका उद्योगपतीच्या बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि आमच्या बैठका व्हायच्या. काँग्रेससोबतही बोलणी सुरू होती, पण खरगे आणि शरद पवारांमध्ये खटके उडाले आणि सकाळचा शपथविधी झाला. अजित पवारांनी पहाटेच्या शपथविधीबाबत स्पष्ट सांगितलं.
17ला सुनील तटकरेंना दिल्लीला बोलवलं आणि म्हणले आपल्याला त्याच सरकारमध्ये जायचं. आणि तिथं दिल्लीमध्ये अमित भाई आणि यांच्याशी सगळ्यांशी चर्चा केली. देवेंद्र आणि एक उद्योगपती, उद्योगपतीच्या बंगल्यावर मिटिंग व्हायच्या, कुणाच्या बापाला कळायचं नाही. आम्ही विमानात उतरलो की आपले आपले तिथं बरोबर जायचो, मिटिंग व्हायच्या. 5-6 मिटिंग झाल्या. कोण मुख्यमंत्री, कोण उपमुख्यमंत्री, खाती कुठली, पालकमंत्री कोण, डिपार्टमेंट कोण, वगैरे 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 वगैरे. एकदा काय झालं, ते आता खरगे साहेब आहेत ना काँग्रेसचे अध्यक्ष, ते काहीतरी साहेबांना बोलले आणि तिथं चिडाचिडी झाली. साहेब उठले आणि तिथून वरच्या मजल्यावरून खाली चालले. मला म्हणले, प्रफुल्ल पटेलांनी मला बोलवलं, हे काही म्हणतील तसं ऐकत नाही. विधानसभा अध्यक्षावरून मतभेद झाले आणि काहीतरी जागांवरून मतभेद झाले. ते म्हणले की यांना काही सरकार करायचं नाही, काय आपलं ठरलंय तसं करून टाका.